आपणास थकवा येणे, डोकेदुखी, झोप न लागणे, सकाळी सुस्ती वाटणे या तक्रारी आपण बहुतांश वेळा दुर्लक्ष करतो. बहुधा या मागचा ताण, झोपेचा अभाव किंवा मानसिक थकवा आणि अशी सामान्य कारणे असतील असं आपल्याला वाटते. पण काही वेळा ही लक्षणे एक गंभीर आजाराच्या सुरुवातीची सूचक असू शकतात. विशेषतः मेंदूतील पेशींच्या अनियंत्रित वाढीमुळे होणारा ब्रेन ट्यूमर नावाचा आजार असा एक धोका आहे जो सुरुवातीला अगदी सौम्य लक्षणांनी सुरू होतो. विशेषतः झोपेदरम्यान किंवा झोपेतून उठल्यावर जर काही विशिष्ट लक्षणे वारंवार दिसत असतील तर ती केवळ लक्षण नसून एक त्रास असतो. ब्रेन ट्यूमर सौम्य असू शकतो किंवा जीवघेणाही. ती वेळेवर ओळखला गेला तर त्यावर उपचार शक्य आहेत. पण दुर्लक्ष केला तो मेंदूच्या कार्यात अडथळा निर्माण करून गंभीर स्थिती निर्माण करू शकतो. म्हणून झोपेत जाणवलेल्या लक्षणांकडे दुर्लक्ष न करता त्याकडे सहजपणे पाहणे आवश्यक आहे. ही लक्षणे दिसले तर जर तुम्हाला रोज सकाळी उठल्यावर न थांबणारी आणि तीव्र डोकेदुखी होत असेल तर ही डोकेदुखी सामान्य नसू शकते. ब्रेन ट्यूमरमुळे मेंदूमध्ये दाब वाढतो, ज्याचा परिणाम रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्यावर जाणवतो. विशेषतः खोकताना, शिंकताना किंवा झुकताना डोकेदुखी वाढते हेही लक्षात घ्या. साधी औषधे घेतल्यानेही आराम न मिळाल्यास डॉक्टरचा सल्ला घेणे आवश्यक ठरतं. ब्रेन ट्यूमर झाले झोपेच्या नियंत्रित करणाऱ्या भागावर दाब टाकतो, त्यामुळे झोपेची गुणवत्ता खालावते. काही वेळेस झोप लागत नाही तर काही वेळेस दिवसभर सुस्ती आणि आळस जाणवतो. झोप असूनही थकवा झाल्यानंतरही थकल्यासारखे वाटणे किंवा रात्री वारंवार जागा होणे हीही लक्षणे गंभीर असू शकतात. झोपेच्या संबंधित हे बदल सातत्याने होत असतील तर ती केवळ मानसिक तणाव नसून मेंदूतील काही बिघडण्याचे संकेत असू शकतात. झोपेत अचानक घाम येणे, शरीर थरथरणे किंवा बेचैनी वाटणे हे देखील ब्रेन ट्यूमरशी संबंधित असू शकते. मेंदूतील हायपोथॅलेमस हा भाग शरीराचे तापमान आणि हार्मोन संतुलन नियंत्रित करतो. ट्यूमर यावर परिणाम केल्यास रात्री अतिप्रमाणात घाम येणं, तापमानात चढ उतार होणे आणि अस्वस्थ वाटणे अशा समस्या होतात. ही लक्षणे वारंवार जाणवत असतील तर त्वरित तपासणी करणे आवश्यक आहे. रात्री झोपेत झटके येणे हे अत्यंत गंभीर लक्षण आहे. हे झटके सौम्य कंपनापासून थेट आकडी येण्यापर्यंत जाणवू शकतात. ब्रेन ट्यूमरमुळे मेंदूच्या विद्युत प्रवाहात अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे अशा झटक्यांची शक्यता वाढते. काही वेळेस झोपेतून दचकून उठणे, शरीर थरथरणे किंवा काही क्षणासाठी भान हरपणे ही लक्षणे ब्रेन ट्यूमरची असू शकतात. जर तुम्हाला दररोज सकाळी उठल्यावर लगेच उलटी होत असेल आणि त्यासोबत डोकेदुखी, चक्कर अथवा थकवा जाणवत असेल तर ही एक गंभीर सूचना आहे. ब्रेन ट्यूमरमुळे मेंदूत वाढलेला दाब पचन समस्येवर परिणाम करतो आणि त्यामुळे सकाळी अशक्तपणाबरोबर उलट्या होतात. या प्रकारच्या उलट्या जर औषधांनी लगेच कमी होत नसतील आणि रोजची सवय होतात. मेंदूच्या संबंधित कोणतेही लक्षणे दुर्लक्ष करण्यासारखं नसतं. विशेषतः रात्री झोपेदरम्यान किंवा सकाळी उठल्यावर जी लक्षणे दिसतात ती अनेक वेळा ब्रेन ट्यूमरसारख्या आजाराची सुरुवातीच्या असतात. वेळेत निदान आणि उपचार झाल्यास हा आजार नियंत्रणात आणता येतो. म्हणूनच आपल्या शरीराचे मर्यादित संकेत ओळखा आणि आरोग्याबाबत जागृत राहा.